नमस्कार, मी प्रतिभाताई Sachin Gawade, सरपंच पूर. गाव माझा मी गावाचा विकास कामांचा पाठपुरावा भाग एक, ग्रामपंचायत पूर, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी प्रथम सरपंच पदावर आल्यानंतर माझे सहकारी उपसरपंच, सर्व सदस्य या सर्वांच्या सहकार्याने आपल्या पूरगावच्या अनेक कामांचा पाठपुरावा केला. आपले माननीय आमदार दिलीपांना मोहिते पाटील व जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा निर्मलाताई पानसरे यांनी अनेक विकास कामे मंजूर केली. यामध्ये प्रथम मार्च दोन हजार एकवीस मध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुरुस्तीसाठी सहा लाख, एकतीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी शहाऐंशी लाखांचे सिमेंटचे रस्ते, सत्तावीस लाखांचा पाझर तलाव दुरुस्ती व दुसऱ्या टप्प्यात जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुरुस्तीसाठी नऊ लाख, ग्रामपंचायत विस्तारीकरणासाठी सहा लाख, हायमॅक्स दिवा तीन लाख, भजनी मंडळाचे साहित्य नव्वद हजार, तसेच मंदिराच्या भौतिक सुधारणेसाठी अकरा लाख, तब्बल एक कोटी पंचेचाळीस लाखांची कामे मंजूर करून आजपर्यंत पूर्ण करण्यात आली. तसेच खेड पंचायत समितीचे सभापती माननीय अरुण शेठ चौधरी यांनी पत्राशेडसाठी तीन लाख व पाणी पुरवठा वितरण लाईन दुरुस्तीसाठी पन्नास हजार रुपयांचा निधी मंजूर केला. तसेच दिलीपांना मोहिते पाटील यांनी वेळ नदीवर एकोणपन्नास लाखांचे दोन गेट साठवण बंधारे मंजूर केले. याबद्दल आमदार साहेब, अध्यक्षताई, सभापती साहेब यांचे मी ग्रामपंचायत पूरच्या वतीने मनपूर्वक आभार.